अतिशय पोट आपली भावना मांडली ते या नगरीचे अतिशय जबाबदार सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारे अन्यायाच्या विरोधामध्ये लढणारे आणि लोकसेवा ही आपली लोकशाहीमधलं महत्वाचं स्थान आहे या पद्धतीने काम करणारे आमचे सरकारी श्री प्रदीपदा आमचे दुसरे तरुण युवक सहकारी प्रवीण भैया माने केसिया पाटील विलास बापू मयूर पाटील या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे यशवंत तात्या वेळ जास्त झालाय कारण फॉर्म भरायचा आहे त्यामुळे सगळेच उपस्थित सहकारी बंधू भगिनी पत्रकार मित्र आणि माझ्या सहकारी मित्रांनो मी जास्त वेळ आपला घेणार नाही कारण हे भाषण करण्यापेक्षा आता काम करण्याची वेळ आलेली आहे मला पहिल्यांदा आपल्या सर्वांना आहे की आपल्या सर्वांचा पाठिंबा आहे का दादांचा फॉर्म भरायचा आपल्याला एवढ्या लहान आवाजामध्ये वा फॉर्म भरता येणार नाही फॉर्म आहे का आपल्याला प्रदीप दादा प्रदीप दादा आवाज काय नाही माझ्या पर्षी काय आपली आघाडी आवाज प्रवीण दादा प्रणीम दादा आज आपल्याला ही आघाडी आपण का स्थापन केली तर ह्या सगळ्या शहरामध्ये सगळ्या जाती धर्माची लोक राहतात या, या शहरामध्ये बारा बुरुजा राहतात अठरा बघा जातीचे लोक राहतात व्यापारी राहतो कामगार राहतो विद्यार्थी राहतो शिक्षक राहतो उद्योजक राहतो सगळ्या थरातल्या लोकांना या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर आपल्याला न्याय द्यायचा असेल तर आम्ही आमचे राजकीय मतभेद राजकीय जोडे सगळे बाजूला सोडून ही भीमा विकास आघाडीचे मित्रांनो आपण स्थापना केलेली आहे आणि मी आज या ठिकाणी अभिमानाला सांगतो की प्रदीप दादा नगराध्यक्ष पदासाठी तयार नव्हते ते म्हणले एखादा कार्यकर्ता आपण प्रवीण भाई आम्ही सगळे एकत्र बसलो आणि आम्ही सांगितलं हे चालणार नाही तर या शहरामध्ये जर एकवीसच्या एकवीस जागा जर निवडून आणायच्या असतील आणि महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मताधिक्यानं तर नगराध्यक्ष आपला आणायचं असेल तर प्रदीप गावेडकर शिवाय दुसरा पर्याय आपल्याला नाही आणि म्हणून आपण या ठिकाणी आज या शहरामध्ये मा काय मागं घडलं या फोलामध्ये मी जाणार नाही ते पुढं बोलू आपण पण पंधरा वर्ष या शहरामधली सत्ता आपण चालवली त्याच्या मागची दहा वर्ष सत्ता प्रतिसाद चालवली त्यांनी आम्हाला विरोध केला आम्ही त्यांना विरोध केला बाहेर बाहेरनं कुठलं साठवलं तर आपण ठेवलं नाही मैत्री करायची तर मनापासून करायची राजकीय वाद झाले तर मग तत्वाला विरोधही मनापासून करायचा पण आज मित्रांनो या शहराच्या विकासाकरता या शहरातल्या सगळ्या जाती धर्मांना संरक्षण देण्याकरता म्हणून विकास करण्याकरता म्हणून आज आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो आणि ह्या एकत्रितपणाला सगळ्याच आमच्या पक्षाच्या नेत्यांचा याला पाठिंबा आहे हे काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आणि म्हणून आता इथ आम्ही तिघ एकत्र आलो प्रदीपदा प्रवीण भाईया आम्ही सगळ्या बाळासाहेब आहेत आपल्या आता या शहरामध्ये आम्ही एकत्र आल्यानंतर प्रदीप दादा या शहरातच राहतात मी पण गेले सात आठ वर्ष झालं शहरातच राहतोय प्रवीण शेजारी शहरात राहतात पण या दोघांच्या कक्षा माझं घर पूर्वी जवळ आहे त्यामुळे उद्या काही अडचण आहे निवडणूक उद्या दोन तारखेला संपर्क आहे आपल्या काही निवडणूक आपण आहेत काय पण त्यानंतर का कार्यकर्त्यासोबत येणारे संकट असतात कार्यकर्त्यासमोर येणारे प्रश्न असतात कोणाचं पोलीस स्टेशनचं काम असतं कोणाचं कचेरी मधलं काम असतं कुणाचं सरकारतर्फे काम असतं कुणाचं व्यक्तिगत काम असतं कुणाचा नोकरीचा प्रश्न असतो कुणाच्या संस्थेमधला प्रश्न असतो हे कोण सोडवणार आहे इथं आम्ही तिघीनं आपल्या मागे आहे चिंता करायचे कारण नाही हे काम निश्चितपणाने करण्यामध्ये कुठली आसन मित्रांनो या ठिकाणी येणार नाही आणि म्हणून आज मला बऱ्याच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी विनंती करायची आम्ही तिथे एकत्र आल्यामुळे इच्छुकांची संख्या वाढली बाटा चार चार वाजेपर्यंत आम्ही लोकांना समजून सांगतोय अरे बाबा ही वेळ वेगळी आहे प्रत्येक दादा काळात सारख्या माणसाला आपण विश्वास दिलेला आहे त्या व्यक्तीला आपण शब्द दिलेला आहे त्या माणसाला एवढं मोठं धाडस केलेलं आहे ते आपल्या शब्दावर धाडस केलेलं आहे आणि राजकारणामध्ये समाजकारणापे सत्तेपेक्षा आणि पैशापेक्षा सुद्धा शब्दाला किंमत आहे आणि तो शब्द आपण त्याला त्या ठिकाणी दिलेला आहे तो शब्द खाली पडून द्यायचा नाही बरोबर आहे का नाही तो शब्द खाली पडून द्यायचा नाही ज्याला ज्याला जे जे काम करणं शक्य आहे एक एक मत आपल्या आघाडीला जे चिन्ह मिळेल त्या चिन्हावरती आपल्याला त्या ठिकाणी मतदान घडवायचं आहे हे मला सर्वांना या ठिकाणी मुद्दाम सांगायचंय आणि म्हणून बऱ्यांशी चुकांना मला विनंती करायची उमेदवारी एकाला मिळेल न मिळेल सगळे ताकदीचे उमेदवार आहेत सगळे जनमानसामधले सगळ्यांच्या मध्ये निवडून येण्याची क्षमता आहे आमचा प्रॉब्लेम जागेचा आहे दुसरा प्रॉब्लेम आमचा आघाडीमधल्या जागा वाटपाचा आहे आणि तिसरा प्रॉब्लेम आमचा निवडून आणण्याच्या दृष्टीकोनातून आपल्याला एका विचाराने पुढे जाण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजेत तुम्ही आम्ही काही वेगळे नाही तुमच्यातलेच आम्ही कार्यकर्ते नेते म्हणून तयार झालो तुम्ही नेतृत्व द्यायची संधी दिली म्हणून आम्ही नेते झालो त्याचा अर्थ असा नाही की या भावना आम्हाला समजत नाही सगळ्या भाव आम्हालाही समजतात आणि म्हणून मला एवढंच आपल्याला सांगायचंय की आता मात्र डोळ्यात तेल राहून आपल्याला काम करावं लागणार आहे कोण काय बोलाल बोल, कोणी काय टीका करल त्याला त्याच्या वेळेस उत्तर आपण देऊ पण आज हा जो प्रयोग झालेला आहे हा प्रयोग काय फक्त नगरपालिकेत होता नाहीये हा प्रयोग इंदापूर तालुक्यातल्या येणाऱ्या आगामी कालातल्या जेवढ्या निवडणुका असतील त्या सगळ्या निवडणुकीला आम्ही सारे जण एकत्र ये येऊन या अन्नच्या विरोधामध्ये आपल्याला कारण एक हाती सत्ता त्या सत्तेतून निर्माण होणारी जनमानसाची अडचण आणि त्यातून लोकशाहीचा जो मार्ग आहे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे तो हळूहळू कमी होत चाललेला आहे आणि काय ठराविक भडवलणार तर येणाऱ्या भविष्यकाळामध्ये राजकीय पदावर जर जाय लागली तर या आणि तालुक्यातला सामान्य गोरगरीत बांधून जो आहे त्याच्या मतालाही तेवढीच किंमत आहे आणि टाटा बिर्ला अंबानीच्या मतालाही तेवढीच किंमत आहे मला असं वाटतं ही समानता की लोकशाहीमध्ये टिकवायची असेल तर आज आपल्या हे आघाडीच्या पाठीमागं उभा राहावं लागणार आहे आणि म्हणून पुन्हा एकदा माझ्या सगळ्या कार्यकर्त्याला दोन सूचना करायच्या कुठल्या अपावर विश्वास ठेवू नका प्रवीण पर्याय म्हणजे इथं कसं आहे शहरामध्ये पकाच्या चार पक्षी जर कोण काय बोललं तर रामेश नाक्यावर दहा सेकंड मुली गेलं म्हणून सांगत <laughs> त्यामुळं थोड अपावर विश्वास ठेवू त्याच्यात कुठली कुणाचाही त्याच्यामध्ये अडचण येणार नाही आणि जे कोणी इच्छुकासाठी असतील पण त्याला आम्ही देऊ शकलो नाही त्यांनाही समजून आम्ही सांगतोय त्यांची नाराजी काढण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि ह्या पद्धतीने आपण वाटचाल करू पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीला प्रजे दादा कारणकर आणि आपले जे वीस उमेदवार आहेत त्या सगळ्या उमेदवारांना आपण टाळ्याच्या गजरामध्ये पाठिंबा व्यक्त करावा दोघां हा करंट आपल्याला दोन तारखेला मतदानापर्यंत पुरवायचा आहे आणि तीन तारखेला ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस याच नगरपालिकेच्या पठांमध्ये महाराष्ट्राला देशाला आपणच आवाहन करतो आपल्या सर्वांची रजा घेतो एकच विनंती आहे